नमस्कार, स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती सर्वांचं मनापासून आभार. आज आहे तिसरा गुरुवार, त्यामुळे आपण आज आलो आहोत स्वामी समर्थ कार्यसिद्धी मंदिर शिरोली पुलाचे येथे. स्वामींचं दर्शन सर्वांना आपण लाईव्हद्वारे दाखवत आहोत. आज 11/12/2025 रोजीची पूजा कशा पद्धतीनं मांडलेली आहे आपण बघू शकता. शंकरबाबांचं दर्शन, स्वामी महाराजांचं दर्शन. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. गणावधूत महाराजांच्या पिंडीचं पण दर्शन घ्या सर्वांनी. शिवपिंडामध्ये पादुकांचं दर्शन, स्वामींच्या पादुकांचं पण मनापासून दर्शन घ्या. स्वामी समर्थ यांच्या पादुका. आजचा गुरुवार आहे तिसरा. आई जगदंबेची पण पूजा छान मांडलेली आहे. पादुकांचं दर्शन घेऊ शकता सर्वांनी. मार्गश्री महिन्यातील गुरुवारची पूजा असल्यामुळे आज आई जगदंबेची जी पूजा मांडलेली आहे ती आंबा कलरच्या साडीमध्ये मांडलेली आहे. केसामध्ये गजरा, त्यानंतर गुलाबाची फुलं, हार, हातामध्ये मोत्याची माळ, कपाळावरती कुंकू आणि हळद टिळा छानपैकी नटवलेले आहे आई जगदंबेला. मन भरेपर्यंत सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे आई जगदंबेचं. आई जगदंबे सर्वांना अशीच आशीर्वाद दे आणि सर्वांना सुख शांती लाभो, हीच माझ्या आईकडे प्रार्थना आहे. सर्व भक्तांना तुझ्या यश दे, कोणत्याही कामात विघ्न येऊ देऊ नको. गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र, नाकामध्ये नथनी. आईचं रूप सर्वांनी दर्शन घेतल्यानंतर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती दाखवत आहोत. स्वामींची उपस्थिती या चॅनलवर वेळात वेळ काढून आपण हा व्हिडिओ पाहिलात, आभारी आहोत. पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तिघांचंही लांबून दर्शन घ्यायचं आहे.
आजचं दर्शन झाल्याबद्दल लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी कृपा आशीर्वाद घ्यायचे आहेत स्वामींचे. अगदी जवळून दर्शन देत आहे स्वामींचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही मिस करू नका. रुद्राक्षाचे गळ्यामध्ये माळ स्वामींच्या बघू शकता. धन्यवाद मनापासून.